आतापर्यंतची सर्वात मोठी धक्कादायक बातमी आपल्यासमोर येत आहे ती म्हणजे की लाडक्या बहिणीचे पैसे अकाउंटमधून परत गेले आहे. आता काय करायचं हा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना पडलेला आहे, सर्व महिलांना पडलेला आहे. काल अकाउंटला सकाळी 3000 रुपये आल्यानंतर ते बऱ्याचशा लोकांनी काढले किंवा काढले असेल नसेल, पण ज्या लोकांनी काढले नाही त्यांचे ते पैसे परत गेलेले आहे. बऱ्याचशा लोकांचे मला फोन आला, महिलांचे फोन आले की हे असं कसं काय घडलं, काय घडलं. तर ज्या लोकांनी, ज्या महिलांनी, ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंतचे जे फॉर्म भरताना काही चुका केल्या असतील किंवा त्यांचे काही टेक्निकल इश्यू असतील किंवा त्यांनी 1 रुपये ट्रान्सफर करायच्या ऐवजी 3000 रुपये ट्रान्सफर करून ते परत काढले असतील, असा सगळा संभ्रम सर्व महिलांच्या मनात आहे. आणि हा प्रकार कसा घडला, काय घडला, आता अजूनपर्यंत तरी एक असं वाटतं की लवकरात लवकर पैसे प्रोव्हाइड करण्याच्या विचारांमध्ये किंवा 1 रुपये सुरुवातीला सगळ्यांना समजण्यासाठी 1 रुपये पहिले पाठवत होते, 1 रुपये आल्यानंतर बाकीची पूर्ण रक्कम ते पाठवत होते. आणि त्यांनी सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा 15 ऑगस्टच्या दिवशी येतील पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता रक्षाबंधनला. पण असा काही प्रकार न घडता हा वेगळाच प्रकार आपल्यासमोर आलेला आहे, तो म्हणजे की महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले काल सकाळपर्यंत पैसे होते आणि ते दुसऱ्या दिवशी चेक केले असता ते अकाउंटमधून परत गेलेले आहे. अकाउंटमध्ये 1 रुपयाही आता दिसत नाही आहे. तर हा सगळा संभ्रम महिलांच्या मनात तयार झालेला आहे. लवकरच याच्यावर काहीतरी उगानिगा होईल आणि मला तरी असं वाटतं की त्याच्यावर अजून त्यांचं काहीतरी काम चालू असेल आणि एकदा पैसे आले म्हणजे ते गेल्यानंतर ते परत येतील याची जी काही दखल असेल ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे घेतील लवकरच. कारण की जर त्यांना द्यायचे नसते तर त्यांनी दिलेच नसते, पण त्यांनी अकाउंटला टाकले, त्याच्यानंतर ते कोणाचे कटले असतील किंवा नसतील कटले, ज्यांचे कटले असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि ज्यांचे पैसे कटलेले असतील त्यांना हे पैसे लवकर येतील. कारण की त्यांनी सांगितलेलं आहे एका दिवसासाठी नाही, एका महिन्यासाठी नाही, तर तब्बल संपूर्ण एका वर्षासाठी हे पैसे महिलांच्या अकाउंटला येणार आहे प्रत्येक महिन्याला. त्याच्यामुळं ते असे करू शकत नाही की आले आणि परत गेले. जर आता ते 1-2 दिवसांमध्ये किंवा त्यांनी हे पण सांगितलं की ज्यांचे आले नाही आले त्यांना 17 तारखेपर्यंत ते भेटून जातील किंवा नाहीच तर मग रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा भेटू शकतात. पण बऱ्याचशा जणांचा जो गैरसमज आहे की आता काय होणार, कसं होणार, सगळ्या महिला आहेत, जे काही लोक असतील, फॅमिली मेंबर असतील, हे सगळ्यांना परेशान होण्याचं कारण नाही आहे. कारण की एकदा आले तर ते परत येणारच. फक्त येऊन गेले म्हणजे एक तर काहीतरी टेक्निकल इश्यू त्यांचा असू शकतो किंवा एखादी त्यांची काही प्लॅनिंग असेल किंवा काहीतरी 1 रुपये ट्रान्सफर करून बघायच्या ऐवजी त्यांनी डायरेक्टली 3000 रुपये टाकून ते परत काढले असतील, असं काहीतरी त्यांनी करून पाहिलं असेल. कारण की बरोबर त्याच लोकांच्या अकाउंटला ते पैसे जात आहेत का नाही हे त्यांना चेक करायचं असेल. अशी काही गोष्ट आहे, अशा काही गोष्टी आहेत, त्यांची अशा काही आयडिया असतील किंवा काही त्यांचे विचार असतील, त्यानुसार ते ते करताय. आणि परत पैसे जात आहे म्हणजे याचं कारण असं नाही की परत येणारच नाही आता तुम्हाला पैसे. आता तुम्ही त्याच्यावर काय निर्णय घेता हे तुमच्यावर आहे, पण ते पैसे येतील, पैसे कुठेही जाणार नाही एकदा येऊन गेले. आणि ते काही एकदाच येणारे होते का? नाही, एकदाच येणारे नव्हते, तर ते तुम्हाला एक वर्ष लगातार येणारे पैसे, 3-3 हजार रुपये, 1500 1500 1500. पण यावेळेस 15 ऑगस्टच्या निमित्ताने दोन्ही हप्ते त्यांनी एकदाच टाकून दिले. आता ज्या महिलांचे आले नाही त्यांनी टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. ज्यांचे नाही आले त्यांना 17 तारखेला परत भेटणार आहे. आज 16 तारीख आहे, उद्या 17 आहे. 17ला नाही भेटले तर 19 तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी ते तुम्हाला भेटू शकता परत. हे तुमचं बरोबर आहे की तुम्हाला आता वाईट वाटतं वगैरे, या सगळ्या गोष्टी ठीक आहे. बऱ्याचशा महिलांचे भगिनींचे मला फोन येऊन गेले आणि त्यांनी मला ह्याच गोष्टी सांगितल्या की असं असं झालं, पैसे कटले, हे झालं. तर मी त्यांना सांगितलं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. कारण की त्यांना जर <clears throat> द्यायचे नसते तर त्यांनी ते टाकून परत काढलेच कशाला असते. एक तर टाकून कटले किंवा परत घेतले तर तो एक वेगळा विषय असू शकतो. कारण की कोण सहजासहजी एकदा तुमच्या अकाउंटला पैसे आल्यानंतर कुणीही काढू शकत नाही. RBIच्या अंतर्गत फक्त ज्या सरकारी बँक आहेत तेच बँकेला ॲथॉरिटी असते की ते रिटर्न घेण्याचे. जसे की चुकून एखाद्याच्या अकाउंटला पैसे पडले, तुमचा नंबर समजा शेवटीचा 8 आहे आणि त्यांच्याकडून चुकून 9 नंबर दाबला गेला अकाउंटचा, तर त्याच्या अकाउंटमध्ये गेलेले पैसे त्यांना ते रिटर्न घेण्याची अथॉरिटी असते फक्त गव्हर्मेंट बँकांना. गव्हर्मेंटच नाही तर सगळ्या बँकांना असते ती अथॉरिटी.
पण इथं तसं झालेलं नाही आहे. इथं तुमच्याच अकाउंटला पैसे आले आणि तेच परत घेण्यात आले. तर ते परत घेण्याचं कारण किंवा अद्याप आपल्याला कळू शकलेलं नाही आहे. आज मी संपूर्ण माहिती ती घेतो आणि लवकरच आपण काय करूया की या विषयावर मी आज दिवसभर चर्चा करेल आणि त्या चर्चासत्रातून ज्या काही गोष्टी निघतील, ज्या काही माहिती असेल ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि मग ज्या काही महिलांचे फोन येऊन गेले मी त्यांना त्यांचाही आपण कॉल रेकॉर्ड वगैरे करू की ते पैसे कशाप्रकारे तुमचे पैसे वापस गेले किंवा परत आले की नाही आले, याची कॉल रेकॉर्डिंग आपण लवकरच काय करूया, पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण यूट्यूबवर टाकून ते तुमच्यासमोर आपण दाखवून देऊ. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.